अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म जगतपालक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी लीन होऊन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपला भक्तिभाव अर्पण करून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाच्या प्रचार प्रसाराच्या महायज्ञामध्ये भक्तिभावानं आहुती देण्यासाठी उपस्थित असलेल्या आपणा सर्व भक्तगणांना अंतःकरणापासून वंदन करून श्री स्वामी नामाच्या सोहळ्याला समर्थाने ज्यांना निमित्त करून आम्हाला या स्वामी नामाच्या सोहळ्यामध्ये सामील करून घेतलं ते माझे स्वर्गीय वडील श्री पुरुषोत्तम रघुनाथ भाटकर यांच्या पुण्य स्मृतीस वंदन करून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या इच्छेनं, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सामर्थ्यानं, समर्थांच्या सामर्थ्यशाली अशा लीलांचा अनुभव घेणार आहोत. समर्थांचं सामर्थ्य काय वर्णावं? समर्थांच्या सामर्थ्याला सीमाच नाही. त्यांचं सामर्थ्य म्हणजे असीम असं, आणि त्यांच्या चरणी लीन होऊन प्राप्त होणारा आनंद तोही असीम असा आहे. असीम आनंद स्वामी सत्याचा सागर. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच सीमा नसलेला असीम असा सागर. मात्र त्यांच्या चरणाशी नेहमीच सत्याचा विजय होतो. असीम आनंद स्वामी सत्याचा सागर. जिथे सत्य आहे तिथे स्वामी आहेत, जिथे लीनता आहे तिथे स्वामी आहेत, जिथे भक्ती आहे तिथे स्वामी आहेत. आणि म्हणूनच प्रत्येक भक्ताच्या मनामध्ये, प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये सातत्यानं स्वामी वास करीत असतात.
समर्थ कुठे नाहीत, समर्थ नाहीत अशी एकही जागा नाही. राहिला भरून मन आणि गगन, स्मरा स्वामी पदा देई भरभरून. श्री स्वामी समर्थ महाराज मन आणि गगन दोन्हीकडे भरून राहिले आहेत. स्मरा स्वामी पदा देई भरभरून. समर्थांच्या चरणाचं ज्याने ज्याने स्मरण केलं, समर्थांच्या चरणावर ज्याने ज्याने माथा टेकला, समर्थांच्या चरणावर ज्याने ज्याने आपला भक्तिभाव अर्पण केला, त्या सर्वांना समर्थांनी भरभरून दिलं आहे. समर्थ आपल्या भक्ताला असा काही सामर्थ्यशाली बनवतात की जीवनामध्ये त्याला पुन्हा कुणाकडेही हात पसरायची आवश्यकता वाटत नाही, राहत नाही. असा सामर्थ्यशाली हात समर्थ आपल्या भक्ताला देतात. मात्र आवश्यक आहे तो आपल्या मनातील भक्तिभाव, अहंकारापासून दूर राहणं, स्वार्थाला चार हात बाजूला ठेवणं. भक्त हो, स्वार्थ आणि अहंकार ही जोडगोळी भल्या भल्या सत्पुरुषांची ही बुद्धी भ्रष्ट करते. आणि म्हणून समर्थांच्या चरणी जो जो गेला त्या त्या प्रत्येकाचा अहंकार घालविण्याचा, त्याचा स्वार्थ कमी करण्याचा समर्थांच्या दरबारातून, समर्थांच्या चरणावरून नेहमीच प्रयत्न झाला. ज्यांचा अहंकार दूर गेला, ज्यांचा स्वार्थ दूर गेला, त्यांना समर्थ चरण लवकर सापडले. आणि ज्यांना समर्थ चरण सापडले त्यांना अन्य कुठल्याही गोष्टीची वानवा राहिली नाही. कारण समर्थांच्या चरणाचं चैतन्य आणि सामर्थ्य असं आहे की माणसाचं जीवन आनंदाने भरून जातं. तर असे हे श्री स्वामी समर्थ महाराज ह्या पृथ्वी तलावर मानवी देह धारण करून सातशे वर्षांपेक्षाही जास्त कालावधी या जगताचं भ्रमण करीत होते. आपल्याकडे संग्रहित असलेल्या समर्थांच्या लीला या भारतवर्षापुरत्याच आहेत, पण आम्हाला कुठे ठाऊक आहे की भारतवर्षाच्या बाहेर समर्थांनी कोणकोणत्या लीला केल्या, आजही करतायत, आजही करत आहेत.
श्री स्वामी समर्थ महाराज या पृथ्वी तलावर चैत्र शुद्ध द्वितीया शके दहाशे एकाहत्तर इसवी सन अकराशे एकोणपन्नास या चैत्र शुद्ध द्वितीयेला समर्थ आठ वर्षांच्या बालमूर्तीच्या रूपात प्रगट झाले आणि त्यानंतर सातत्यानं अखंडपणे सातशे वर्षांपेक्षाही जास्त कालावधी समर्थ या भूतलावर संचार करीत होते. आपल्या भक्तांची संकट निवारण करीत होते. आपल्या भक्ताच्या हाकेला धावून येत होते, आजही येतात. श्री स्वामी सूत महाराज समर्थांनी ज्यांच्यावर पूर्ण कृपा केली, समर्थांचा हात ज्यांच्या माथ्यावर स्थिरावला आणि केवळ सत्तावीस वर्षांच्या तारू तरुण वयामध्ये ज्यांना वैराग्य प्राप्त झालं असे स्वामी सूत महाराज, ज्यांनी अक्कलकोटच्या बाहेर समर्थांचा पहिला मठ स्थापन केला. मुंबई नगरीमध्ये कामाठीपुऱ्यात समर्थांचा अक्कलकोटच्या बाहेर पहिला मठ स्थापन झाला आणि तो स्थापन केला श्री स्वामी सूत महाराजांनी. या स्वामी सूत महाराजांची कीर्ती सर्वत्र पसरत होती, कारण समर्थांनी ज्यांना आपला सूत मानलं त्या माणसाचं भाग्य, त्या माणसाची पूर्वजन्मांची पुण्याई केवढी प्रचंड असेल याची कल्पना लोकांना आली. आणि म्हणून मुंबई नगरीमध्ये स्वामी सूत महाराजांना भेटायला अनेक लोक यायचे. अक्कलकोटला कोणी गेलं तर समर्थ आज्ञा करीत मुंबापुरीत जा, बंदर किनाऱ्यावर जा. आणि ती व्यक्ती ज्या वेळेला स्वामी सूत महाराजांना भेटायला स्वामींच्या मठामध्ये यायची त्यावेळी स्वामी सूत महाराज त्या व्यक्तीचं अक्कलकोटमध्ये जे काही संभाषण झालं ते जसंच्या तसं सांगायचे. अर्थात ही शक्ती कुणामुळे प्राप्त झाली? त्या समर्थांच्या पूर्ण कृपेनं. समर्थांची पूर्ण कृपा ज्या ज्यावर झाली तो स्वतः एक सामर्थ्यशाली झाला. तर या स्वामीसूत महाराजांना भेटायला एकदा नगरचे ज्योतिषी आले होते.
काय नाव त्यांचं? हा, <laughs> नाना रेखी पिंगळा ज्योतिषी. आणि ते आले स्वामी सुतांच्या समोर आल्यानंतर स्वामी सूत त्यांना काय म्हणतात, नाना रेखी ते आपणच का? बघा, त्यांना ठाऊक नव्हतं हे कोण आलेत, कुणी त्यांना जाऊन सांगितलं नव्हतं, पण समर्थांच्या सामर्थ्यानं त्यांनाही अंतर्ज्ञान प्राप्त झालं होतं. त्यांचे ज्ञानचक्षु उघडले होते. भक्तीमध्ये परमेश्वराच्या चरणाशी एकरूप होण्यासाठी ज्ञानचक्षु उघडणं अत्यंत आवश्यक असतं. आणि ज्ञानचक्षु उघडण्यासाठी आपण काय करावं, तर स्वामी नामामध्ये दंग होऊन जावं. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करावा. हा श्री स्वामी समर्थ मंत्र हा एवढा शक्तिशाली का आहे? श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करता मनामध्ये असलेली भीती दूर पळून जाते, दुःख दारिद्र्य जवळ येत नाही. दुःख दारिद्र्याला पळवून लावणारा सामर्थ्यशाली असा हा मंत्रराजा आहे श्री स्वामी समर्थ. हा एवढा शक्तिशाली का आहे? कशामुळे? काय आहे त्या मंत्रामध्ये? तर श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये परमात्म्याच्या तीनही नामांचा अंतर्भाव आहे. परमात्म्याची तीनही नामं श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये अंतर्भूत आहेत. काय आहेत ही परमात्म्याची तीन नामं? तर भगवान श्रीकृष्णाने त्यांचा अत्यंत लाडका भक्त, त्यांचा सखा, प्रिय शिष्य अर्जुन, अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, अरे तुला सर्वोच्च स्थान प्राप्त करायचं असेल तर तू परमात्माचं नाम घे. पण भगवान श्रीकृष्णांच्या चरणावर अर्जुनाची अशी काही श्रद्धा होती, अशी काही भक्ती होती, असा काही भाव होता की त्याला भगवान श्रीकृष्णांच्या नामाव्यतिरिक्त दुसरं काहीच ठाऊक नव्हतं. तेव्हा अर्जुन म्हणाला, भगवंता, मला तर आपल्या नामाव्यतिरिक्त दुसरं काहीच ठाऊक नाही, मग मी परमात्म्याचं नाम कसं घेऊ? ते नाम घ्यायचं म्हणजे काय करायचं? ते नाम काय आहे? त्यावेळी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला परमात्म्याची तीन नामं सांगितली.
ती नामं म्हणजे ओम तत् सत श्री स्वामी समर्थ. ओम तत् सत ही परमात्म्याची तीन नामं भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली. या तीनही नामांचा अंतर्भाव श्री स्वामी समर्थ या नामामध्ये आहे, या मंत्रामध्ये आहे. आणि म्हणून जो जो या मंत्राचा जप करतो, जो जो या नामाचा उच्चार करतो, त्याच्यापासून भय, दुःख, चिंता, दारिद्र्य हे सर्व दूर पळून जातं आणि त्याच्या जीवनामध्ये आनंद, सौख्य, समृद्धी, समाधान यांचा वर्षाव होतो. मोक्ष प्रदान करणारा असा संजीवनी देणारा हा श्री स्वामी समर्थ मंत्र आहे. आणि या स्वामी सूत महाराजांना भेटायला नाना रेखी आले आणि नाना रेखी ज्या वेळेला स्वामी सूत महाराजांना भेटायला आले तर त्यांच्या एकूणच व्यक्तिमत्वानं, त्यांच्या वैराग्यानं नाना रेखी अंतर्भूत झाले आणि तेही समर्थ चरणी एकरूप झाले. आणि स्वामी सूत महाराजांच्या सोबत नाना रेखी समर्थांच्या दर्शनाला अक्कलकोटला आले आणि त्यांनी समर्थांना प्रार्थना करून, समर्थांची परवानगी घेऊन त्यांची कुंडली रेखाटली आणि त्या कुंडलीच्या आधारे समर्थांचं अवतार कार्य चैत्र शुद्ध द्वितीया दहाशे एकाहत्तर या दिवसांपासून सुरू झालं. आज संपूर्ण जगभर चैत्र शुद्ध द्वितीयेला म्हणजेच पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण जगभर स्वामी नाम श्री स्वामी समर्थ प्रगट दिन म्हणून हा साजरा केला जातो. तर दहाशे एकाहत्तर पासून अठराशे पर्यंत म्हणजे सातशे वर्षांपेक्षा जास्त कालावधी, एकोणतीस सातशे एकोणतीस वर्ष श्री समर्थ या पृथ्वीतलावर भ्रमण करीत होते, संचार करीत होते. समर्थ कर्दळीवनी प्रगट झाले लाकूड तोड्याच्या माध्यमातून. त्या कथेची सुरुवात केव्हा झाली याची कोणालाच कल्पना नाही. मुळात समर्थांच्या दिव्य रूपाचं आकलन होणं ही एक कठीण गोष्ट आहे. परंतु श्री स्वामी समर्थ महाराज या पृथ्वीतलावर भ्रमण करीत असताना इसवी सन अठराशे अडतीस मध्ये मंगळवेढ्यामध्ये येऊन दाखल झाले. मंगळवेढा म्हणजे संत श्रेष्ठ दामाजी पंत, संत श्रेष्ठ चोखामेळा, कान्होपात्रा अशा श्रेष्ठ भक्तगणांचं हे गाव मंगळवेढा. त्या नावामध्येच मांगल्य आहे. आणि समर्थ मंगळवेढ्यात आले तो श्रावण महिना होता. आताही श्रावण महिना चालू आहे. श्रावण म्हटला की सर्वत्र हिरवगार रान, आनंदाचं उत्साहाचं वातावरण. अशाच एका सायंकाळी मंगळवेढ्यातील विठ्ठल मंदिराच्या बाजूला जिथे संतश्रेष्ठ दामाजी पंतांची समाधी आहे त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराज सायंकाळच्या वेळेला येऊन प्रगट झाले. आणि त्यावेळेला विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठलावर अपार श्रद्धा असलेले, विठ्ठलावर विठ्ठल चरणावर भक्तिभाव असलेले कृष्णम भट कापसीकर हे विठ्ठलाचं दर्शन घेत होते, विठ्ठलाचं पूजन करत होते. आणि रजनी समय झाला, दिवसभर स्वतः तापून इतरांनाही तापून सूर्यनारायण अस्त पावले. हळूहळू अंधाराचं साम्राज्य निर्माण होत आहे आणि कृष्णम भट विठ्ठलाचं दर्शन घेऊन बाहेर येत आहेत आणि अवकाशाकडे लक्ष टाक गेला त्यांचा, तर ह्या रजनी समयी गगनामध्ये दिव्य किरणांचा वर्षाव झाला होता. कृष्णम भटाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, या रजनी समयी सायंकाळच्या वेळी सूर्यास्त झाल्यानंतर या काळोखामध्ये अवकाशामध्ये हा दिव्य किरणांचा वर्षाव कसा काय? आणि त्या किरणांचा मागोवा घेत ज्या वेळेला कृष्णम भट त्या किरणांचा उत्सर्ग जिथून झाला त्या ठिकाणी येऊन पोचले, त्यांची नजर आली, त्यावेळेला त्यांनी काय पाहिलं तर एक दिव्य पुरुष पायावर पाय ठेवून मांडी घातलेला, एक हात जमिनीवर ठेवलेला आणि एका हातानं हातवारे करत अवकाशामध्ये पाहून कुणाशी तरी वार्तालाप करतोय. त्यांचं ते दिव्य रूप पाहून कृष्णम भट त्यांच्याकडे आकर्षित झाले.
कृष्णम भट त्या दिव्य पुरुषाच्या जवळ गेले. त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांनी त्यांना वंदन केलं, नमस्कार केला. त्या दिव्य पुरुषाच्या चरणाचा स्पर्श कृष्णम भटाला खूप काही देऊन गेला. त्यांचं संपूर्ण शरीर एका विशिष्ट अशा आनंद लहरीनं थरारून गेलं आणि ते कृष्णम भट अत्यंत भक्तिभावाने त्या युगपुरुषाला विचारते झाले. म्हणाले, महाराज, आपण कोण, कुठून आलात आणि पुढे कुठवर जाणार? कृष्णम भटांचं ते भक्तिभावानं भरलेलं भाषण ऐकून समर्थाने स्मित केलं. ते दिव्य पुरुष म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज होते, हे आम्ही आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांनी स्मित केलं आणि अत्यंत दयाळू नजरेनं त्यांनी कृष्णम भटाकडे पाहिलं. समर्थांची ती दयाळू नजर कृष्णम भटाच्या अशांत मनाला शांत करून गेली. कृष्णम भट धीर करून पुन्हा म्हणाले, महाराज, आता रजनी समय झाला, आपण आमच्या घरी चलावं. कृष्णम भटाचे ते भक्तिभावानं ओथंबलेले शब्द ऐकून समर्थ म्हणाले, ठीक आहे, आम्ही येऊ, तू जा. महाराजांच्या मुखातून ते निघालेले शब्द कृष्णम भटाला आनंदित करून गेले आणि त्या आनंदाच्या भरात कृष्णम भटानं त्याचं घर कुठे आहे हे समर्थांना न सांगता तशीच घराची वाट धरली. त्याला अगदी असं झालं होतं की घरी जाऊन मी आपल्या पत्नीला केव्हा सांगतोय की आपल्याकडे एक दिव्य असे युग पुरुष येणार आहेत, दिव्य पुरुष येणार आहेत, अवतारी पुरुष येणार आहेत आणि ते लगबगीनं आपल्या घरी चालले आहेत. त्यांची ती लगबग पाहून गावातील इतर लोकांच्याही लक्षात आलं की आज कृष्णम भट काहीतरी वेगळ्याच धुंदीमध्ये आहेत. एका गावकऱ्याने विचारलं त्यांना, काय आज अगदी लगबगीत गडबडीत दिसताय? पण त्या माणसाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुद्धा कृष्णम भट थांबले नाहीत. त्यांनी सरळ आपलं घर गाठलं आणि घरी जाऊन आपल्या पत्नीला गीताबाईला म्हणाले, अहो, आज आम्हाला एका दिव्य पुरुषाचं दर्शन झालं आणि ते दिव्य पुरुष आज आपल्या घरी येणार आहेत.
झालं. त्या गीताबाईंनाही आनंद झाला. आपल्या दारिद्र्यानं भरलेल्या या झोपडीमध्ये एक दिव्य पुरुष येणार ही कल्पनाच त्यांना आनंद देऊन गेली. आणि कृष्णम भट आणि त्यांची पत्नी समर्थांची वाट पाहू लागले. कृष्णम भट अस्वस्थपणे येरझाऱ्या घालतायत आणि त्यांच्या लक्षात आलं, अरे ते दिव्य पुरुष आपल्या घरी येणार कसे? त्यांना आपल्या घरची वाट मी सांगितलीच नाही. आणि ते आपल्या पत्नीला म्हणाले, अहो माझं चुकलंच. तर पत्नी म्हणाली, काय झालं, कुठली चूक झाली आपल्या हातून? तर कृष्णम भट म्हणाले, अहो मी आपल्या घराची वाट त्या दिव्य पुरुषानं सांगितलीच नाही. असं म्हणून ते आपल्या घरातून बाहेर पडणार एवढ्यात आकाशवाणी व्हावी असे शब्द त्यांच्या कानावर पडले. अरे तुझ्या घराची वाट आम्हाला ठाऊक आहे, त्यासाठीच तर आम्ही आलो आहोत. बघा, कृष्णम भट आणि त्यांची पत्नी यांनी ज्या वेळेला हे बोल ऐकले ते काही क्षण त्यांना कळलंच नाही काय चाललंय, कारण ते आकाशवाणी व्हावी तसेच ते शब्द होते. आम्हाला आप तुझ्या घराची वाट ठाऊक आहे, माहिती आहे, म्हणूनच तर आम्ही आलो आहे. इथे वाट या शब्दाचा अर्थ मार्ग नव्हे, तर तुझ्या घराची लागलेली वाट मला ठाऊक आहे, तुझ्या घरातलं दारिद्र्य मला ठाऊक आहे. ब्रह्मकुलात जन्म प्राप्त होऊनही तुला लक्ष्मीच्या दरबारात आजपर्यंत प्रवेश मिळाला नाही हे आम्हाला ठाऊक आहे. बघा, मुळात ब्रह्मकुलामध्ये जन्म प्राप्त होण्यासाठी पूर्वजन्मीचं सुकृत असायला लागतं, पूर्वजन्मीचं पुण्य गाठीशी असायला लागतं, तरच ब्रह्मकुलात जन्म प्राप्त होतो. आणि असं असून सुद्धा त्या कृष्णम भटांना श्री लक्ष्मीच्या दरबारात प्रवेश मिळाला नव्हता, म्हणजेच त्यांना वैभव प्राप्त झालं नव्हतं. सकाळी भोजन केलं तर सायंकाळचं काय करायचं हा प्रश्न असायचा. आणि अशा त्या कृष्णम भटाच्या दरवाजात श्री स्वामी समर्थ महाराज येऊन प्रगट झाले. कृष्णम भट आणि त्यांची पत्नी बाहेर धावत आले. पाहता तर काय, एक हस्त कटीवरी घेऊन श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या दरवाजात उभे आहेत. कृष्णम भटाला वाटलं, आजपर्यंतची पांडुरंगाची भक्ती फळाला आली, जणू काही पांडुरंगच एक हस्त कटीवर घेऊन माझ्या घराच्या दरवाजात उभा आहे.
त्यांनी अत्यंत भक्तिभावानं आणि आदरानं श्री समर्थांना आपल्या घरामध्ये आणलं. घर कसलं? झोपडीच ती, दारिद्र्यानं भरलेली झोपडी. मात्र जसा समर्थाने त्या झोपडीमध्ये प्रवेश केला, समर्थाने आपलं पाऊल त्या झोपडीमध्ये टाकलं, त्या झोपडीचं भाग्य बदलून गेलं. कृष्णम भटाच्या हेही ध्यानात आलं नाही की आपण स्वामींना आतमध्ये आणलंय घरात, पण त्यांना बसायला सांगावं, त्यांना आसन द्यावं. मात्र नंतर तो भानावर आला. कृष्णम भटांनी समर्थांना आसन दिलं. समर्थ आसनावर बसले आणि त्यांनी त्याच्या त्या झोपडीमध्ये आपली दयाळू नजर सर्वत्र फिरवली, सर्वत्र फिरवली. कृष्णम भटाचं दारिद्र्य एवढं होतं की उंदीर सुद्धा त्याच्या घराकडे जात नसे, कारण त्यालाही ठाऊक होतं की चुकून सुद्धा आपल्याला या घरामध्ये एखादा दाण्याचा कणही मिळणार नाही. एवढं दारिद्र्य होतं त्याचं, दुःखाने पीडित होता. मात्र समर्थ आले घरी. कृष्ण भटांनी त्यांची पाद्यपूजा केली. कृष्ण भटाच्या पत्नीनं त्यांना औक्षण केलं आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराज म्हणाले, हे सर्व ठीक झालं,
हॅलो.
आता आम्हाला नैवेद्य आणा.
हां. हां, विजय बोलतो, बोला.
महाराजांचे ते शब्द ऐकून कृष्णम भटाच्या मनाला अतीव दुःख झालं, यातना झाल्या.
मी जरा बाहेर बाहेर गावी आहे, बाहेर गावी आहे. हां, बोला.
कृष्णम भट आणि त्यांचे पत्नी दोघेही दुःखाच्या सागरात पडून गेले.
नंतर फोन करतो, नंतर फोन करतो मी.
का? तर हा परमात्म्याचा प्रत्यक्ष अवतार आज आपल्या घरी येऊन नैवेद्य मागतोय आणि त्याला नैवेद्य म्हणून द्यायला आपल्या घरामध्ये काहीच नाही, धान्याचा एक कणही नाही, दूधही नाही, काहीच नाही. आपण काय द्यावं? दोघंही खाली मान घालून उभे आहेत. स्वामी पुन्हा म्हणाले, अरे आमच्या भोजनाची तयारी करताय ना? आम्हाला भूक लागली आहे. अरे असंच करायचं होतं तर आम्हाला बोलवलं कशाला? त्यानंतर मात्र कृष्णम भटांनी आपल्या पत्नीला सांगितलं, तुम्ही असं करा, एक भांड घ्या आणि गावात जाऊन जिथून मिळेल, जेवढं मिळेल तेवढं दूध तरी मागून आणा. बघा, स्वामी पुन्हा म्हणाले, अरे काय करताय? तर कृष्णभट म्हणाले, महाराज यांना गावात दूध आणायला पाठवतोय, दूध आलं की आपल्याला नैवेद्य अर्पण करतो. पण स्वामी काय म्हणाले, अरे दूध आणायला गावात कशाला, घरात दरवाजात गाय असताना. त्यांच्या दरवाजात गाय बांधलेली होती. स्वामी म्हणाले, या गायीचे दूध काढा आणि आम्हाला द्या. तर कृष्णभट आणि त्यांची पत्नी काहीच बोलत नव्हते, ते शांतपणे उभे होते. समर्थ पुन्हा म्हणाले, अरे या गायीचं दूध काढून आम्हाला द्या. त्यावेळेला कृष्णभटाची पत्नी म्हणाली, महाराज गेली कित्येक वर्ष या गायीनं दुधाचा एक थेंबही दिलेला नाही, ती भाकड गाय आहे, तिचं दूध कसं काढणार? यावर मात्र समर्थांनी एक दिलखुलास असं हास्य केलं आणि पुन्हा त्यांना आज्ञा केली, ते आम्ही काही जाणत नाही, आम्हाला या गायीचंच दूध काढून द्या. समर्थांच्या त्या आज्ञेपुढे मात्र कृष्णभट आणि त्यांच्या पत्नीचं काहीच चाललं नाही. कृष्णभटांनी ते भांड घेतलं आणि ते गायीच्या जवळ गेले. वत्साला पाहिल्यानंतर धेनूला जसा पान्हा फुटतो तसा तो कृष्णभट जसा काही त्या गोमातेच्या जवळ गेला, कदाचित समर्थांनी तिच्या वत्साचं रूप धारण केलं असेल आणि त्या परमात्म्याला पाहून त्या गोमातेला पान्हा फुटला. जसा काही कृष्णम भटांनी त्या गायीचं दूध काढण्यासाठी हात वरती केला, त्या गायीच्या आचळातून जणू काही अमृताचा वर्षाव झाला. कृष्णम भटाच्या हातातील ते भांड दुधानं केव्हा भरलं कृष्णम भटाला कळलंच नाही. अमृताचा एक थेंब मागितला, स्वामी रायानं तर तो वर्षाव केला. स्वामी समर्थांकडे आपण अमृताचा एक थेंब जरी मागितला आणि आपला भक्तिभाव त्यांच्या चरणी अर्पण केला तर समर्थ अमृताचा वर्षाव करतात असं दयाळू.